नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये रणदिवेंचं घर MK कंपनीकडे गहाण आहे हे ते लोक सांगून तिथून निघून जातात. नाना विचारतात, जानकी, ऋषिकेश, हे सगळं काय आहे? हा सगळा काय प्रकार लावलाय? हे माणसं काय बोलून गेले? हे असं कसं होऊ शकतं? ऋषिकेश म्हणतो, नाना नक्कीच काहीतरी गडबड आहे, कोणीतरी हे मुद्दाम सगळं केलेलं आहे. नाना विचारतात, कोणी केलं असेल? सांगा, नाव सांगा, कोणी केलं असेल? सारंग म्हणतो, नाना चिडू नका, तुम्ही जरा शांत व्हा, आम्ही तिघं आहोत ना, आम्ही तिघं लवकरात लवकर शोधून काढू हे कोणी केले. नाना म्हणतात, मला एक कळत नाहीये, हे आपलं घर आहे आणि आपल्याच घरातून आपल्याला जा म्हणून सांगतायत, कोण आहे ही लोकं? हे सगळं कोणी केलं असेल? ऋषिकेश म्हणतो, नाना काही काळजी करू नका, आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही आहोत ना, आम्ही सगळं शोधून काढू. हे कोणी केलं, का केलं, कसं केलं, सगळं आम्ही शोधून काढू. तोपर्यंत जरा तुम्ही पेशन्स ठेवा. सौमित्र जानकीला विचारतो, वहिनी तू फाईल आणायला वरती गेली होतीस, त्यावेळेस तुझ्या व्यतिरिक्त त्या रूममध्ये अजून कोणी होतं का? जानकी म्हणते, नाही भाऊजी, मी गेले तेव्हा तिथे रूममध्ये कोणीच नव्हतं आणि तुम्ही सांगितलं होतं, आपलं ठरलं होतं त्याप्रमाणे मी रेड रंगाची फाईल आणली होती. सौमित्र म्हणतो, हो तेच ठरलं होतं. जानकी म्हणते, म्हणजे याचा अर्थ कोणीतरी आधीच पेपर्स बदलून ठेवले असतील. ऋषिकेश म्हणतो, मला तरी वाटतंय ना या सगळ्या मागे ऐश्वर्याचा हात असणार आहे, तिनेच पेपरची अदलाबदल केली असेल. नाना म्हणतात, ऋषिकेश हे कसं शक्य आहे? आता ती तर या घरात पण नाही आहे आणि मग ती पेपरची अदलाबदल कशी काय करेल? ऋषिकेश म्हणतो, नाना ती ऐश्वर्या आहे, आपल्या वाईटावरती टपलेली आहे आणि आपलं वाईट घडण्यासाठी ती काहीही करू शकते. सुमित्रा म्हणते, पण ऋषिकेश मला खरंच कळत नाहीये, ऐश्वर्या हे कसं काय घडवून आणू शकते? ती तर या घरातच नाहीये ना. ऐश्वर्याने ती पेपर्स आपल्या घरातून नेले, फाईल आपल्या घरातून नेले, त्या माणसाला दिले, कसं काय होऊ शकतं? जानकी म्हणते, ते शोधायचे, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही ते नक्कीच शोधून काढू. आजी खूप घाबरलेल्या असतात, आपलं भांडं फुटतं का काय अशी त्यांना भीती असते. तर इकडे ऐश्वर्याला मास्कमॅनचा फोन येतो. ऐश्वर्या मास्कमॅनला म्हणते, काय रे आपलं काम झालंय ना, मला गुड न्यूज दे लवकर, मी त्याची कधीपासून वाट बघतेय. मास्कमॅन म्हणतो, ए पुन्हा हे असले प्रश्न मला विचारू नकोस, कारण मी केलेले प्लॅन फक्त सक्सेसफुल होत असतात, तुझ्यासारखे फ्लॉप होत नाहीत. तुझ्या इतका मी मूर्ख नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे रणदिवे रस्त्यावरती आले? आपण दोघांनी मिळून त्यांना रस्त्यावरती आणलंच. मास्कमॅन म्हणतो, आपण? मी केलंय ते. ऐश्वर्या म्हणते, हो हो, तू तू त्यांना रस्त्यावरती आणलेस. मास्कमॅन म्हणतो, त्यांच्यावरती संकट जर आलंय पण आता ते लवकरच रस्त्यावरती येतील, थोडा वेळ आहे. ऐश्वर्या मास्कमॅनकडे पैसे मागते. मास्कमॅन म्हणतो, आता आगाशासारखे पैसे मागू नको माझ्याकडे, तुला पैसे तेव्हाच मिळतील जेव्हा रणदिवे रस्त्यावरती येतील. मी रणदिवेंचा नायनाट करेल आणि त्यावेळेस तुला पैसे देईल. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, हरकत नाही. मास्कमॅन, मला एक तुला गोष्ट सांगायची, तू कोण आहेस काय आहेस मला काही माहिती नाही, पण तू बेस्ट आहेस, मला तुझ्याशी मैत्री करायला नक्कीच आवडेल.
मास्कमॅन म्हणतो, जास्त बोलू नको, कामाशी काम ठेव. ऐश्वर्या विचारते, मला एक विचारायचं होतं, तू जानकीच्या सहवासात राहिलेला आहेस का? नाही तिच्यासारखंच बोलतोस तू, टोमणे मारतोस. मास्कमॅन म्हणतो, आणि तू कोण आहेस ग, धुतल्या तांदळासारखी आहेस का तुझ्याशी नीट बोलायला? चल फोन ठेव आता. मास्कमॅन फोन ठेवून देतो. ऐश्वर्या खूप चिडते. ऐश्वर्या म्हणते, तू एकदा समोर ये रे सायको कुठला, मी बघ तुला कशी करते मग. जाऊ देत, हा जरी सायको असला ना तरी ह्याच्यामुळे माझं काम होतंय, त्यामुळे चिडण्यात अर्थ नाही, शांत राहायला हवं. ऐश्वर्या स्वप्न रंगवत असते. आता जानकी, रणदिवे कुटुंब सगळं रस्त्यावरती आलं असेल, सगळे टेन्शनमध्ये असतील, म्हणून ते खूप खुश असते. तर इकडे सुमित्रा आज जे काही घरात झालं त्याचा विचार करत असते आणि आजी तिथे येतात. आजी म्हणतात, सुमित्रा तुला कळत नाही आहे का, हे जे केलं आहे ना ते फक्त जानकीने केलं आहे, सगळं मुद्दाम केलं तिने, स्वतःच्या आईला सोडवण्यासाठी रणदिवेंना सगळ्यांना रस्त्यावरती घेऊन आली ती. सुमित्रा म्हणते, आई बास आता, आम्ही सगळे टेन्शनमध्ये आहोत, तू आता नको डोक्याच्या मागे भुनभुन लावूस. आजी म्हणतात, मी जे बोलते ते तुला सहन होत नाही आहे ना? आजी म्हणतात, मी जे बोलते ते तुला सहन होत नाही आहे, मग जानकीने जे केलं आहे ना ते भोग आता. सुमित्रा म्हणते, आई बास ना, नाही बोलायचं या विषयावरती. आजी म्हणतात, मी बोलणारच, कारण सुमित्रा तुझ्या सुनेमुळे माझी मुलगी संकटात आली आहे आणि मला तुझी काळजी वाटते. तू सुद्धा एक आई आहेस, माझ्या मनाला किती यातना होत आहेत हे तू सुद्धा समजू शकतेस ना. सुमित्रा, अगं मी हे सगळं का बोलते ना हे जरा समजून घे, माझी कळकळ जरा समजून घे आणि जरा माझं ऐक, हे जानकीने सगळं मुद्दाम केलंय. सुमित्राला कळत नाही की काय करावं, जानकीला ओरडावं का जानकीचा दोष नाही आहे म्हणून तिला पाठीशी घालावं. सुमित्रा विचार करत असते. तर इथे जानकीच्या रूममध्ये सौमित्र, अवंतिका, जानकी, ऋषिकेश विचार करत असतात, हे असं कसं होऊ शकतं, खरे पेपर्स या माणसाकडे कसे काय गेले याचा इथे विचार करतात. सौमित्र म्हणतो, वहिनी त्या दिवशी नेमकं काय काय झालं होतं ना ते नीट आठवून मला सांग. जानकी सौमित्राला सगळं सांगते, म्हणजे जेव्हापासून सौमित्रने फाईल्स आणल्या होत्या तेव्हापासून पुढे काय काय झालं हे सगळं त्याला समजावून सांगते. अवंतिका विचारते, वहिनी तुम्ही ते पेपर्स रूममध्ये ठेवले तेव्हा त्यानंतर कोणी आलं होतं का खोलीमध्ये? सौमित्र म्हणतो, अवंतिका अगं कोणी जरी खोलीमध्ये गेलं असेल तरी घरचंच कोणीतरी गेलं असेल ना खोलीत, आणि घरातलं कोणी प्रॉपर्टीचे पेपर्स का चेंज करेल? तेवढ्यात तिथे सारंग येतो. सारंग म्हणतो, दादा का नाही करणार घरातलं कोणी असं? तर आजी इथे सुमित्राला स्वतःच्या स्वतःच्या कुटुंबाचा विचार करायला सांगतात. जानकी, ऋषिकेश यांनी मुद्दाम घर देऊन टाकले असं काही काही सांगत असतात. आजी म्हणतात, सुमित्रे जरा विचार कर, अगं त्या जानकीमुळे आपण रणदिवे रस्त्यावरती आलोय, तिच्या आईमुळे आपण रस्त्यावरती आलोय. आणि मला अजून एक सांग, अगं जानकी आहे म्हणून नानासाहेब गप्प बसलेत, दुसरं कोणी असलं असतं तर गप्प बसले असते? अगं नानासाहेब काही बोलू शकत नाही, पण तू तरी काहीतरी बोल. त्या जानकीला जाऊन जाब विचार, तुम्हाला सगळ्यांना रस्त्यावरती का आणलंय यासाठी खडे बोल सुनाव तिला, ती तुला उत्तर देण्यासाठी बांधील आहे, जा. सुमित्रा म्हणते, पण आई हे सगळं ऐश्वर्याने केलेलं आहे.
आजी म्हणतात, धन्य आहे तुमच्या सगळ्यांची. अगं डोक्यात काही शिरतं का नाही? अगं ती ऐश्वर्या इथे राहत नाही, मग ते काही तिचं भूत येणार आहे का फाईल एक्सचेंज करायला? कायचे काय बोलता तुम्ही? सुमित्रा, ती जानकी तुमच्या डोळ्यात धूळ फेकतीये, त्यामुळे जा आणि जानकीला जाऊन जाब विचार आता. तिला आता सोडू नको, जा तू. सुमित्रा खूप चिडते आणि जानकीला जाब विचारायला जाते. तर इथे जानकीच्या रूममध्ये सगळे बोलत असतात, विचार करत असतात आणि सारंग तिथे येतो. सारंग म्हणतो, दादा, ऐश्वर्याने आपल्या घराची वाट लावायचं हेच ठरवलंय आणि तिला मदत करणारी व्यक्ती तर हे करूच शकते. ऋषिकेश विचार करतो आणि विचारतो, म्हणजे तुला काय म्हणायचे, आजींनी केले हे सगळं? सारंग म्हणतो, हो आजींनी केले. मला आजीवरती पूर्ण संशय आहे, आजीच हे करू शकते. ऋषिकेश म्हणतो, मला नाही वाटत आजी एवढं टोकाचं वागू शकते. सारंग म्हणतो, का नाही वागणार ती टोकाचं? आजपर्यंत ऐश्वर्याच्या नादी लागून ऐश्वर्याचं ऐकून तिने काय काय केले विसरलात का तुम्ही? मला तर पूर्ण संशय तिच्यावरतीच आहे. मला असं वाटतंय की ऐश्वर्याच्या प्रेमापोटी आजीने आपल्या नकळत हे सगळं केलं असेल. जानकी विचारते, पण हे सगळं आजीनेच केलं, हे कसं काय आपण सगळ्यांसमोर आणायचं? सारंग म्हणतो, यासाठी आजीशीच बोलावं लागेल. सगळे ठरवतात की आजींशी आता बोलायचंच. तर इथे आजी खूप घाबरलेल्या असतात. त्या देवाकडे हात जोडून प्रार्थना करतात आणि म्हणतात, देवा माझ्याकडून पाप घडले, आमच्या सगळ्यांना या सगळ्यातून सोडव. आणि तेवढ्यात आजींचा फोन वाजतो. ऐश्वर्याचा फोन आलेला असतो. आजी मोबाईल घेतात आणि बाहेर येतात. आजी ऐश्वर्याला विचारतात, ऐश्वर्या आता कशाला फोन केलायस? ऐश्वर्या म्हणते, कामाशिवाय मी कधी तुम्हाला फोन केलाय का? माझं एक छोटं काम आहे आणि ते तुम्ही करायचे. आजी म्हणतात, ऐश्वर्या मला आता काही काम सांगू नकोस तू. अगं मी पकडले जाते का काय या विचाराने मला सारखा घाम येतोय. ऐश्वर्या आता तुझ्या सगळं मनासारखं झालंय ना, मला या सगळ्यात नको ओढूस. ऐश्वर्या म्हणते, मला या सगळ्यात तुम्हाला ओढायचंच नाही आहे, तुम्ही ऑलरेडी याच्यामध्ये अडकलायत आणि जोपर्यंत आपलं काम होत नाही तोपर्यंत इथून तुम्ही बाहेर पडू शकतच नाही. आजी म्हणतात, अगं ऐश्वर्या मी या सगळ्यामध्ये गुंतत जाईल, अडकत जाईल अशी मला भीती वाटते. ऐश्वर्या म्हणते, ही भीती कोणाला दाखवू नका, तुम्ही काहीच केलं नाही असं चेहऱ्यावरती दाखवायचे. हे बघा अजूनही वेळ गेली नाही आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं काम कंटिन्यू ठेवा आणि आता जे काही चाललंय ना घरामध्ये त्याच्यामुळे वाद कसे वाढतील ना याच्याकडे लक्ष द्या. आजी माझी फक्त एवढी मदत करा तुम्ही, बाकी या सगळ्या प्रकरणातून कसं तुम्हाला बाहेर काढायचं आहे ही जबाबदारी माझी, कळलं का? बाय. ऐश्वर्या फोन ठेवून देते. आजी घाबरलेल्या असतात आणि तेवढ्यात तिथे सारंग येतो. सारंग विचारतो, आजी कोणाशी बोलत होतीस? आजी म्हणतात, काय नाही, गावाकडून फोन होता, चौकशी करत होते, पीक पाणी घर वगैरे सगळं नीट आहे की नाही. सारंग म्हणतो, आजी आज चल, सगळे तुझ्यासाठी थांबलेत, महत्त्वाचं बोलायचं त्यांना तुझ्याशी. आजी विचारतात, काय काम आहे? सारंग आजींचा हात धरतो ना आतमध्ये घेऊन जातो. तर इथे सारंग आजींना आतमध्ये घेऊन येतो. सगळे आजींची वाट बघत असतात. सारंग म्हणतो, बघा आजींना मी समोर आणले, आता काय विचारायचं ते विचारा. आजी घाबरत विचारतात, काय झाले, मला इथे का आणले, काय विचारायचं तुम्हाला?
ऋषिकेश म्हणतो, आजी घाबरू नकोस, अजून तुला काहीच विचारलं नाही, आत्ता विचारतोय, सांग ऐश्वर्याचा फोन आला होता का? आजी विचारतात, असं का विचारतोयस? मागे पण तू मला विचारलं होतंस ऐश्वर्याचा फोन आला होता का? का असं विचारणं चाललंय? मला तिचा फोन का येईल? ऋषिकेश म्हणतो, आजी या घरामध्ये नेमकं काय चालू आहे काय नाही हे जाणून घ्यायला तुलाच तर फोन करेल ना ती. आणि तसंही तुझं आणि तिचं भांडण नाही झालेलं आहे, ती सगळ्यांशी भांडली पण तुझ्याशी नाही, तुझ्याशी गोड होतं ना सगळं. मग आता सांग, आला होता का फोन? आजी म्हणतात, नाही नाही, मला तिचा फोन वगैरे काही आला नव्हता. ती इथून गेल्यापासून ना मी केला तिला फोन ना तिचा मला आलाय. जसं तुमचा तिच्याशी संबंध नाही तसा माझा सुद्धा काहीही संबंध नाही आहे. जानकी विचारते, ती इथून गेल्यापासून एकदा तरी तिने फोन केला आहे का? आणि फोनवरती तुमचं फाईलबद्दल काही बोलणं झालं आहे का आजी? खरं खरं सांगा. आजी तुम्ही चांगले आहेत पण ती ऐश्वर्या तशी नाही आहे ना, ती तुमच्याशी गोड बोलून तुमच्या मनातलं सगळं काढून घेईल. आठवा ना, तिने तुम्हाला फोन वगैरे केला आहे का? काही झालं आहे का? आजी म्हणतात, नाही तसं काही झालेलं नाही आहे, फोन वगैरे काही आलाच नव्हता. सगळ्या आजींना सारखं सारखं विचारतात पण आजी काही सांगायला तयारच नसतात. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सगळ्या आजींना जाब विचारत असतात, फोन आलाय का विचारत असतात. सुमित्रा तिथे येते. सुमित्रा नेहमीप्रमाणे जानकीला दोष द्यायला लागते. सुमित्रा म्हणते, जानकी चूक तू केली आहेस आणि आळ माझ्या आईवरती टाकतेस. तुला खोटे पेपर द्यायचे होते ना, पण तू खरे the less. Janaki म्हणते, नाही आई, मी खरेच पेपर दिले नाही आहेत, खोटे पेपर दिलेत. सुमित्रा म्हणते, जर तू खोटे पेपर्स दिले तर मग ती लोकं आपल्या दारात आली तरी कशी? सुमित्रा सगळ्यांना म्हणते, मला तरी वाटतंय ना जानकी आपल्या सगळ्यांपासून काहीतरी लपवते. तर इथे ऐश्वर्या जानकीला व्हिडिओ कॉल लावते आणि जानकीला म्हणते, जानकी कशी वाटली माझी खेळी? मागच्या वेळेस तुम्ही तिघं म्हणजे ऋषिकेश, तू आणि ओवी घर सोडून गेला होतात. तुम्ही तिघांनी वनवास भोगला होतात, पण आता तुझ्यामुळे सगळे रणदिवे रस्त्यावरती येणार, सगळ्यांना वनवास भोगावा लागणार. आता तुझा राजमहाल गेला. असं म्हणून ऐश्वर्या मोठमोठ्याने हसते. जानकीला कळलेलं असतं की ऐश्वर्याची कोणीतरी मदत करते, पण कोण हे तिला कळत नाही.